मिळेल. सर्वांना नमस्कार. मागच्या एकवीस तारीखला अ, सैफुल परिसरामध्ये घरफोडी झालं होतं. ते एका परिसरामध्ये तीन घरात अ, चोरी झालं होतं. त्यात अ, फिर्यादी श्री सतीश सोलापुरे यांच्या घरात अ, त- कपाटात ठेवलेलं सुमारे चार लाख सत्याऐंशी हजार किमतीच्या सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू चोरून गेलं होतं. त्यावर अ, विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून तपास सुरू होतं. पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्याही पथक अ, त्यात अ, शोध घेत होतं. अ, त्याच परिसरामध्ये आणखी दोन घरं आहेत, श्री श्रावण कुमार आणि अ, श- अ, श्रीमती पूजा जाधव यांच्याही घरात अ, चोरी झालं होतं. आणि अ, गुन्हे तपास करताना क्राईम ब्रांचच्या पी I Shri Mane आणि पी I Shri Shailesh अ, यांच्या चमूनी अतिशय चांगलं काम करून टेक्निकल आणि ह्युमन इंट दोन्ही वापरून अ, गुन्हे केलेल्या दोन आरोपीबद्दल माहिती काढलं आणि त्यांनी जे चोरी केलेले माल विकण्यासाठी तिथे येणार आहे ते माहिती काढून त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. ते दोन आरोपी आहे अ, राघवेंद्र उर्फ रघु नागराज शंभू नाईक, बत्तीस, हे राहणार आहे कारवार जिल्हा, राज्य कर्नाटक. आणि दुसरी आहे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक, अठ्ठावीस वर्षाचे आहे. हे मूळ अ, राहणार आहे बेळगाव, राज्य कर्नाटका, सध्या अ, वसूर बेळगाव येथे राहणार आहे. या दोघं जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून अ, तेरा पॉईंट तीन तोले सोने सोने सोन्याचे दागिने व एक किलो आठशे चार ग्रामच्या चांदीच्या वस्तू अशा एकूण वीस लाख अ, दोनशे रुपये जवळपास किमतीच्या मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. अ, यात जे अ, जे काय इनिशियल एफ I आरला जे दाखल होतं ते श्री सतीश सोलापुरे यांच्या अ, मुद्देमाल आहे आणि जे अ, बाकी आहे ती श्री श्रावण कुमार यांच्या मुद्देमाल आहे. आता दोन्ही अ, अ, ज्यांच्या चोरी झालं होतं ते डिटेक्ट केलेलं आहे आणि एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी हिस्ट्री शीटर्स आहे, ऑलरेडी त्यांच्या विरुद्ध गुन्हे आहे. अ, राघवेंद्र नायक त्यांच्या विरुद्ध ऑलरेडी तीन गुन्हे आहेत, त्यापैकी दोन रॉबरी आहे, एक घरफोडी आहे. आणि हे लक्ष्मण मारुती नायक जे आहेत त्यांच्या विरुद्ध ऑलरेडी सात गुन्हे आहे, त्यापैकी सहा अ, घरफोडी.